Snow Music Studio.
नमस्कार जळगावकर, Hello Jalgaon News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आता उभा आहे तरसोद फाटा येथे. तरसोद फाट्यापासून पाळधीला जाणारा जो बायपास हायवे आहे तो 2-3 दिवसापासून सुरू झालेला आहे, परंतु येथे महामार्ग प्राधिकरणाने कुठलीही उपाययोजना केलेली नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा, हे आहे जळगावकरनं फोरवेला जॉईंट होणारे वाहन. हा रस्ता जातो नागपूरकडे. हे जळगावातनं जे वाहनं निघालेले आहेत, हे जळगावातले जे वाहन आहे बघा, सर्व्हिस रोडने आलेले आहेत. सर्व्हिस रोडने आल्यानंतर हे हायवेला जॉईंट होत आहेत बघा, फोरवेला. हा बघा, हा जळगावकडनं येणारा रोड आहे बघा. हे बघा, हा जळगावकडनं येणारा रोड आहे. इथे धोकेदायक वळण निर्माण झालेलं आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी इतकं धोकेदायक वळण तयार झालेलं आहे. हा जो बघा लक्झरी जाते तो रोड आहे, नशिराबादकडे जाणारा रोड आहे. आणि हे बघा, हा फोरवे, हा नवीन फोरवे तुम्ही बघू शकता. इकडे तुम्ही बघू शकता उतार, तुम्ही बघा या ठिकाणी उतार बघा, इथे उतार आहे. या उतारावरनं ज्या टायमाला वाहनं येतात स्पीडमध्ये, आणि स्पीडमध्ये वाहनं आल्यानंतर या ठिकाणी जे लोक फोरवेला जॉईन होत आहेत तुम्ही बघू शकता, त्या स्पीडमुळे ह्या वाहनांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, यात काडी मात्र शंका नाही. आणि महामार्गाने इथे कुठल्याही प्रकारचे रॅमलर जे असतात, रॅमलर पट्टे असतात हायवेवर, रॅमलर पट्टे वगैरे टाकलेले नाही आहे, जेणेकरून वाहन चालकांना अर्धा किलोमीटरपासनं बघा रॅमलर पट्टे आखायला पाहिजे, जेणेकरून वाहन चालकांना पुढे काहीतरी टर्न आहे किंवा कुठला तरी रस्ता जोडला जाणार आहे याची कल्पना येते. तुम्ही बघू शकता, स्पीड बघू शकता, बघा स्पीड बघा, हे बघा स्पीड बघा. ह्या स्पीडने जेव्हा इकडनं वाहनं येतील उतारावरनं, हे बघा, आणि हे इकडनं जॉईन होणारे वाहनं बघा, या ठिकाणी अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जळगावकरांना आनंदाची गोष्ट आहे की हा हायवे चालू झालेला आहे. ते अवजड वाहनं आता जळगाव शहराच्या बाहेरून जाणार आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. अपघात टळणार आहे जळगाव शहरातले. वाहन चालकांना देखील जो 1-1.5 तासाचा त्यांना फेरा पडायचा, 6-6 सिग्नल त्यांना क्रॉस करून जळगावच्या बाहेर निघायला लागायचं, 1.5 तास त्यांचा वाचणार आहे. परंतु जळगावकरांकरता तितकीच घातक गोष्ट अशी आहे की या ठिकाणी तुम्ही जेव्हा हायवेला लागणार आहे त्या टायमाला इथे अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टीची महामार्ग प्राधिकरणाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा महामार्ग प्राधिकरण इथे कुठल्याही होणाऱ्या अपघाताला जबाबदार राहील, यात काडी मात्र शंका नाही. जळगावकरांना तुमच्यासाठी खास, तुम्ही जेव्हा पण जळगाववरनं नागपूरच्या साईडला जाणार, भुसावळच्या साईडला जाणार, त्या टायमाला इथे लक्षपूर्वक तुम्ही फोर वेला जॉईन करा, इथे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ करता आणि जळगावकरांच्या सुरक्षिततेचा काही पण प्रश्न असला तर आम्ही केव्हाही हजर आहोत. Hello Jalgaon News, Jalgaon.